परभणी जिल्हा पोलिसांतर्फे पूर्णा येथे अंमली पदार्थ विरोधात जनजागृती रॅली. परभणी जिल्हा पोलिसांतर्फे पूर्णा येथे अंमली पदार्थ विरोधात जनजागृती रॅली दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आले. यामध्ये शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. दरम्यान याआधी डॉक्टर आंबेडकर चौकात झालेल्या कार्यक्रमात व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, पेन्शिमाम शमीम रिझवी, भंतत उपगुप्त महाथेरो, जिल्हा प्रमुख विशाल कदम, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, प्रकाश कांबळे, डॉक्टर विनय वाघमारे, रऊफ कुरेशी, डॉक्टर गुलाब इंगोले, महेश पांगरकर, पोलीस प्रशासनाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ शिंदे, गजानन पाटील, प्रकाश इंगोले, श्रीनिवास पडलवार, अमर चाऊस, भगवान फलके, सोनेराव जाधव, बालाजी पुणेकर, बंडूसिंह राठोड, पवन लांडगेवाड, चंद्रकांत पुंदलवाड, मोहम्मद रशीद लाला, माधव अक्कलवाड यांची उपस्थिती होते. देणं समाजाचं परिवाराचे सदस्य, एनसीसीचे विद्यार्थी यांच्यासह विविध शाळांचे विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, पत्रकार आदी सहभागी झाले होते. प्रास्ताविक उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांनी केले. सूत्रसंचालन जगदीश जोगदंड यांनी केले. पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी आभार मानले.
आम्ही अंमली पदार्थांच्या गैरवापराला प्रतिबंध करण्यासाठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक दुष्परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करण्यास समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वाचे सदस्य बनू शकतील. आज आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही अंमली पदार्थापासून दूर राहू आणि निरोगी जीवन जगू.
पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन केलेले, काय सांगा, काय शुभेच्छा द्याल?
आपल्याकडे ड्रग्सचे दुष्परिणाम आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि आमची ही तरुण पिढीच आहे, जे विद्यार्थी आहेत आणि अ, तरुण पिढी आहे, ती सगळ्यांना पटवून देईल आणि या आपल्याला से नो ड्रग म्हणून आपल्याला संपूर्ण पूर्णा परभणी जिल्हा नशामुक्त करायचा आहे, जेणेकरून नशामुक्त भारत मोहिमेला देखील आपला हातभार लागणार आहे. त्यासाठी आज या ठिकाणी आम्हाला आमचे आदरणीय भंतेजी, आदरणीय काजीजी, सर्व राजकीय नेते, सर्व विद्यार्थी, सर्व डॉक्टर्स, या ठिकाणी अधिकारी यांचं सगळ्यांचं पाठबळ मिळालेलं आहे आणि आम्ही निश्चितच नशामुक्त परभणी, नशामुक्त पूर्णा करण्यात यशस्वी होऊ आणि से नो टू ड्रग्ज ही मोहीम आमची यशस्वी होईल. आम्ही सतत कार्यरत राहू आणि जे कोणी ड्रग्जच्या बद्दल अनुचित प्रकार करतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली जाईल, हे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. धन्यवाद.
जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झालेले अभिनव प्रशाला विद्यालयाचे सर्व विद्यार्थी तसेच जैन समाजाचे नागरिक आणि आजची रॅली ऑर्गनाईज करण्यासाठी मेहनत घेणारे पूर्णा सब डिव्हिजनचे एस डी पी ओ समाधान पाटील साहेब तसेच पूर्णा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी गोबाडे साहेब यांना सगळ्यांना प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी या जनजागृती रॅलीमध्ये खूप असा उत्साह त्यांनी भरलेला आहे. सर्व तरुण विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना आजच्या या अंमली पदार्थ रॅलीबद्दल एक जनजागृती तयार व्हावी आणि अंमली पदार्थ शरीराला किती धोकादायक असतात, त्याच्यामुळे आपल्या तरुणाईला, युवांना, आपल्या समाजाला कसं पोखरून टाकलं जातं या गोष्टीचं एक भान त्यांना तयार व्हावं म्हणून आजची ही रॅली आपण घेत आहोत. तर आजचा हा दिलेला छोटा मेसेज हे आपण फक्त काय पन्नास शंभर जण इथे आहोत म्हणजे फक्त आपल्या पन्नास शंभर लोकांसाठी आहे असं नसून हे जो मीडिया आहे, फोन आहेत आणि आपले सगळ्यांचे विचार आहेत याच्यामध्ये ते जाऊन संपूर्ण समाजात, पूर्ण नगरीत तसेच परभणीत, महाराष्ट्रात हे पसरावेत आणि एक नशामुक्त महाराष्ट्र, नशामुक्त देश आपण घडवण्यासाठी एक त्याचे हरबिंजर म्हणजे त्याचे एक सहाय्यक व्हावं अशी एक इच्छा व्यक्त करतो. आणि सगळ्यांनी आज यामध्ये पार्टिसिपेट केलं. आज आपले मीडिया बांधव आहेत हे देखील आज एक पॉझिटिव्ह मेसेज समाजामध्ये पसरवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही खूप सुंदर नाचत होतात, खूप सुंदर झुंबा तुम्ही सगळ्यांनी केला, त्यामुळे एक एनर्जी आली आजच्या कार्यक्रमाला. एवढं बोलून मी थांबतो. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.
जनजागृती सायकल रॅलीसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लाडके पोलीस अधीक्षक आदरणीय रवींद्र सिंह परदेशी सर, आमचे मार्गदर्शक अपर पोलीस अधीक्षक सूरजजी गुंजाळ सर, या पूर्णा नगरीचे आदरणीय भंतेजी आदरणीय शमीम रिजवीजी, सोपान महाराज बोबडे माटेगावकर, मित्र थारकर साहेब, आपण आज म्हणजे ह्या मागच्या एक आठवड्यापासून जिल्हाभरात माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी जनजागृती वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. आमचे अपर पोलीस अधीक्षक सर वेगवेगळ्या स्पर्धा जिल्हा लेवलवर घेत आहेत.
आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या पूर्णेकरांच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम व्हावा अशी इच्छा माननीय एस पी सरांनी रविवारी माननीय पालकमंत्री यांनी घेतलेल्या कार्यक्रमानंतर बोलून दाखवली. त्याच्यामुळे आपण इथं एक चांगला कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहभागाने व्हावा अशी आम्ही सरांना ग्वाही दिली होती. तर त्यानुसार आपण इथे अंमली पदार्थाच्या विरोधात एक जनजागृती रॅली म्हणून सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. भरपूर व्यसन आहेत की ज्याचा आपल्यावर नकारात्मक परिणाम होतो, पण अंमली पदार्थाचं व्यसन असं आहे की हे आपल्याला कधीही सुटणार नाही आणि याचे परिणाम फक्त आपल्या घेणाऱ्या व्यक्तीवर न होता त्याच्या कुटुंबावर, आपल्या समाजावर आणि किंबहुना त्याचे पूर्ण देशावर हे नकारात्मक परिणाम घडत असतात. तर याकरिता अंमली पदार्थाचं जनजागृती होणं संपूर्ण समाजामध्ये हे खूप गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आपण इथं ही रॅली ऑर्गनाईज केलेली आहे की सगळ्यांमध्ये अंमली पदार्थ घेऊ नये याच्यासाठी अवेअरनेस व्हावं. विशेषतः शाळेचे विद्यार्थी, तरुण वर्ग यांच्याकरिता हा विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांमध्ये ड्रग्ज बद्दल जनजागृती व्हावी. ड्रग्जच्या याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे सोप्यात गांजापासनं कोकेन पर्यंत आपण जे सगळं बाहेर ऐकतो ते मीडियामध्ये, हे सगळं त्या ड्रग्ज मध्ये कोकेन असेल, गांजा असेल, अफू असेल, वेगवेगळे सिंथेटिक ड्रग्ज मिळतात आता. सिंथेटिक ड्रग्ज पण कारखान्यामध्ये बनवलेले, हे सुद्धा आपल्या शरीराला तेवढेच घातक आहेत. तर याच्यापासून सगळ्या समाजामध्ये जनजागृती व्हावी याकरिता आपण हा कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे. मी जास्त न वेळ घेता आपल्या सगळ्यांना या अंमली पदार्थाच्या जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या मार्फतीनं माननीय एस पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा येथे अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगानं आपण सायकलचं रॅली सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सदर सायकल रॅलीसाठी आपल्या पूर्णा नगरीतील सर्व धर्मगुरू, प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर देन समाजाचा परिवार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शॉर्ट नोटीसवर आपण विद्याप्रसारणी शाळेचे असतील, अभिनव शाळेचे असतील, इतर प्रमुख शाळांचे पूर्णेमधल्या सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिस प्रतिसाद देऊन आपण सायकलीसह ज्यावेळेस इथं सायकली उपलब्ध नाहीत त्यावेळेस आम्हा आम्हाला विद्यार्थ्यासह सायकली उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल पूर्णा पोलीस स्टेशनच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि आपल्याला कार्यक्रमाला जरा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळं आपण लवकरात लवकर सायकल रॅलीची सुरुवात करू, जे आपलं या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण आहे त्याला आपण सुरुवात करू. त्याचबरोबर आपले एक आपल्या सगळ्याला उत्साहित करण्यासाठी आपले जे झुंबा डान्स ट्रेनर सूर्यवंशी यांचं पण मी इथं अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.